सोलापूरकरांसाठी आनंदाची बातमी आहे. सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस बी अंतर्गत भुरी कवठे, वागदरी, अक्कलकोट, नागणसूर, तोळनूर ते महाराष्ट्र कर्नाटक राज्यसीमा या मार्गाच्या रुंदीकरणासाठी तब्बल तीनशे त्रेपन्न पूर्णांक तेवीस कोटी रुपयांच्या निधीस मंजुरी देण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी याची घोषणा सोशल मीडियाच्या माध्यमातून केली आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांतर्गत एकूण सत्तेचाळीस पूर्णांक सहाशे त्रेसष्ट किलोमीटर लांबीच्या रस्त्याचे रुंदीकरण करण्यात येणार आहे. तसेच वागदरी येथे बायपास उभारण्यात येणार असून सांगवी येथे पुलाच्या बांधकामालाही मंजुरी देण्यात आली आहे. या मार्गावरून कर्नाटक राज्यातून मोठ्या प्रमाणात जड वाहतूक होत असल्याने वारंवार वाहतूक कोंडी व अपघातांची शक्यता निर्माण होत होती. रस्त्याच्या रुंदीकरणामुळे वाहतूक अधिक सुरक्षित आणि सुरळीत होणार असून आंतरराज्यीय व्यापारालाही चालना मिळणार आहे. तसेच अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ महाराज मंदिर येथे दर्शनासाठी येणाऱ्या लातूर, उमरगा तसेच आंध्र प्रदेशातील भाविकांसाठी प्रवास अधिक सोयीस्कर होणार आहे. एकूणच या महामार्ग प्रकल्पामुळे सोलापूर जिल्ह्याच्या विकासाला नवे बळ मिळणार असून नागरिकांमधून समाधानाचे वातावरण आहे.